नमस्कार, मी नीलम सावंत. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे पैसा. आयुष्यामध्ये जेव्हा पैशाच्या मार्गामध्ये अडथळे येतात ना, तेव्हा आपण खूप प्रकारे प्रयत्न करतो. कोणी काही सांगितलं ना त्याच्यावर आपण विश्वास ठेवतो आणि त्या गोष्टी करण्याचा, साध्य करण्याचा प्रयत्न करतो. आपण कधी ज्योतिषाकडे जातो, कधी अंकविज्ञान, कधी कोणते कोणते खडे रत्न वापरतो. पण स्वतःवर काम करता येतं का? आणि या सगळ्यातून आपण काही मार्ग काढू शकतो का? अडकलेला पैसा आपण मिळवू शकतो का? आयुष्यामध्ये आपण उन्नती करू शकतो का? या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत anantmhadaye सरांचं. नमस्कार सर, आपल्या इथे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
यशस्वी काउन्सिलिंगचे खूप सारे व्हिडिओ आम्ही इंटरनेटवर पाहिले आहेत. मनात खूप प्रश्न उद्भवले होते, त्यातली बरीचशी उत्तरं पण मिळत आहेत आणि प्र-, तुमचं प्रत्यक्षात मार्गदर्शन पण आम्हाला मिळत आहे. पण काही प्रश्न मनात अजून पण आहेत आणि त्या ते म्हणजे, अ, करिअरबद्दल आपण बघितलं, अनेक वाटा, अनेक दिशा, आणि त्यासाठी तुम्ही गाईड केलं, चिंतामुक्त जीवन जगण्यासाठी शिकवलं. पण पैशाच्या वाट्या त्या कशा मोकळ्या व्हायच्या? आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी तर पैशानेच होतात.
बरोबर.
दिवस रात्र आपण धडपड त्यासाठी करतो.
बरोबर.
एक घर बांधायचं तर त्याच्यासाठी पैसा उभा करणं किंवा कोणाकडे अडकलेला पैसा पुन्हा मिळवणं, म्हणजे आजकाल पैसा ह्या गोष्टीला एवढं महत्त्व आहे ना की त्याच्यामुळे आपलं लाईफ सुखकर होणार, चि-, चिंतादायक होणार, ते अवलंबून असतं.
बरोबर. बरोबर.
मग यासाठी आपण काय करू शकतो, त्याचं मार्गदर्शन कराल का?
नक्कीच. अ, माझ्या सुद्धा लाईफ जवळपास दोन हजार सात ते दोन हजार चौदा पर्यंत माझं पण लाईफ स्पॉईल झालेलं होता आणि त्यातला महत्वाचा जो भाग होता हा पैसाच होता.
हां. हां.
आणि नव्वद टक्के प्रॉब्लेम, असं बोललं जातं की जगातले नव्वद टक्के प्रॉब्लेम हे पैशाशी रिलेटेड प्रॉब्लेम असतात.
बरोबर.
अ, खूप महत्वाचा विषय बोललात की जो सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे.
जिव्हाळ्याचा विषय.
अ, बघा, हा जो विषय आहे ना, हा प्रॉब्लेम आपल्याला दिसतोय ना, पैशाचा प्रॉब्लेम दिसतो, बरोबर आहे, परंतु तो प्रॉब्लेम क्रिएट होण्याची कारणं वेगळी असतात.
हां. बरोबर.
प्रॉब्लेम क्रिएट होण्याची कारणं वेगळी असतात. म्हणजे तुम्ही अशा काही केसेस बघितल्या असतील की अ, ज्यांनी अ, आयुष्यभर खूप वर्ष त्यांनी काय केला, अ, पैसा वाचवला वाचवला वाचवला, म्हणजे पैशासाठी कंजूशी केली, पैसा वाचवला वाचवला, जेणेकरून पैशाला महत्व दिलं, पैसा खूप वाचवला त्यांनी, वाचवला आणि एवढा वाचवला, एवढा सेव्ह केला की अख्ख्या लाईफची सेव्हिंग त्यांनी अं, ठेवली.
हां. हं. हं.
आणि त्यांना काहीतरी दुर्बुद्धी सुचते, आणखीन ते पैसे कुठेतरी एखाद्या ठिकाणी गुंतवतात आणि ते डुबतात.
गुंतवतात. हां.
आता हा प्रॉब्लेम कसला आहे?
हा प्रॉब्लेम पैशाचा प्रॉब्लेम नाहीये, हा पहिला प्रॉब्लेम माइंडसेटचा प्रॉब्लेम आहे.
अच्छा.
हा जो प्रॉब्लेम आहे पैशाचा प्रॉब्लेम नाहीये, हा माइंडसेटचा प्रॉब्लेम आहे.
हां.
आपण जे काही म्हणजे पैशाचे प्रॉब्लेम का निर्माण होतात, तर आपण जे काही डिसिजन्स घेतो त्या डिसिजन्सचा परिणाम म्हणून हे पैशाचे प्रॉब्लेम क्रिएट झालेले असतात.
हं. हां.
बरोबर आहे?
बरोबर.
नक्कीच.
हो, नक्की.
हा, म्हणजे पैसा लाईफमध्ये येत नाही हा प्रॉब्लेम नसतो. हा प्रॉब्लेम केव्हा नंतर क्रिएट होतो की नंतर मग पूर्णपणे जसं बोलतात ना की एखादा नालाचा पूर्णपणे म्हणजे नाला किंवा गटार पूर्णपणे जाम झाला बोलतात ना, तर तसं जे प्रॉब्लेम पूर्णपणे सगळे प्रॉब्लेम क्रिएट झालेले असतात तेव्हा मग पैशाचा असा प्रॉब्लेम येतो की पैसेच येत नाही आयुष्यात.
हां. हो. हां.
परंतु बऱ्याचशा वेळेला प्रॉब्लेम कसा असतो माहिती आहे, पैसे येतात पण ते राहत नाहीत, किंवा पैसे येतात पण ते कुठं पण जातात, टिकतच नाही.
टिकतच नाही आता.
आणि बरेचसे प्रॉब्लेम असे क्रिएट होतात नंतर मग की मग देणं एवढं होऊन जातं की येणं मग त्याच्या पुढे काहीच नाही असं होऊन जातं.
हं. हं.
मग हे जे सगळे जे प्रॉब्लेम असतात म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम बोलते की जे प्रॉब्लेम असतात की प्रॉब्लेम हे आपल्या माइंडसेटशी किंवा आपण जे घेतलेले डिसिजन असतात ना ह्या डिसिजनशी रिलेटेड असतात किंवा डिसिजनच्या मुळे क्रिएट झालेले प्रॉब्लेम असतात.
हं. हां. बरोबर.
मग जर का आपण त्याच्यावरती काम केलं म्हणजे बऱ्याचशा वेळेला कसं माहितीये की लोकांचा म्हणजे लोकांना जर काय सांगायला गेलो ना, म्हणजे आता पण काउन्सिलिंगसाठी आपल्याकडे जे येतात काही असे प्रॉब्लेम्स येतात की जे पैशाशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे तर मला त्याच्यातून सोल्युशन पाहिजे असं सांगायला येतात लोक.
हं. बरोबर.
त्यांना कसं असतं माहितीये की मला स्वतःवर काम नाही करायचं, त्यांना स्वतःवर काम करायचं नसतं, मला पैशाचा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा होईल ते सांगा.
हां. हां.
हा तो प्रॉब्लेम हा आता प्रॉब्लेम जिथून निर्माण झालाय तो पहिला सॉल्व्ह करावा लागेल ना.
म्हणजे पटकन त्यांना सोल्युशन हवंय. बरोबर.
पैशाचा प्रॉब्लेम नंतर आहे, पैशाचा प्रॉब्लेम नंतर आहे, पहिला तुमचा प्रॉब्लेम आहे.
हो. हां.
कारण प्रॉब्लेम क्रिएट कुठून झालाय?
मनातून.
मनातून तुम्ही केलेला, म्हणजे तुम्ही म्हणजे जाणीवपूर्वक नाही केलेला आहे.
हो.
जसे आताच एक केस आपण हँडल केली, एक बिझनेसमॅन आहेत, एटी कुरिअरचे ओनर, त्यांचा पण इंटरव्ह्यू आपल्या चॅनलवरती आहे.
हं. हं.
दोन हजार दोन पासून त्यांनी बिझनेस सुरू केला होता.
हं, हं.
जवळपास दोन हजार सात पर्यंत त्यांचा बिझनेस एवढा असा रॉकेट सारखा गेला, म्हणजे एका ब्रांच पासून त्यांनी सुरुवात केली होती.
हं. हं.
ऑल ओव्हर इंडिया त्यांच्या अकरा ब्रांचेस होत्या आणि तिथून जी गळती लागली ते पूर्णपणे सगळं झिरोवरती आलं, म्हणजे एका ब्रांचवरती आलं.
अच्छा. हं. अच्छा. हां.
आणि ते सुद्धा जवळपास दोन हजार एकोणीस पर्यंत ते बरेचसे खूप खूप चाच पडत होते.
हं.
आणि एकोणीस पासून त्यांनी बरेचसे कोर्सेस केले. आता ते किती कोर्सेस केले मला काय माहित नाही, परंतु दोन कोर्स बद्दल मला माहिती आहे.
हं.
एक कोर्स त्यांनी पन्नास हजार रुपये भरून केला आणि एक कोर्स एक लाख रुपये भरून केला.
हं.
म्हणजे दोन कोर्ससाठी त्यांनी दीड लाख रुपये भरले.
हां.
आता तरी पण हा प्रॉब्लेम थोडे थोडे त्यांचे सॉल्व्ह होत होते, परंतु तरी पण त्यांना जी ग्रोथ पाहिजे होती ती ग्रोथ काही मिळत नव्हती. म्हणजे जे सगळं अडकले होते ते थोडं थोडं त्याच्यातून निघायला सुरुवात झाली होती.
हं, हं.
परंतु सहा महिन्यापूर्वी त्यांनी आपल्याकडून काउन्सिलिंग घेतली आणि त्यांना पण मी तेच सांगितलं.
हं. हं.
म्हणजे आता आपण कुठे बिझनेस काउन्सिलिंगला सुरुवात करतोय, त्याच्या आधी त्याच्या आधी आपण बिझनेस काउन्सिलिंगला सुरुवात केली नव्हती, आता आपण बिझनेस काउन्सिलिंगला पण सुरुवात केली.
हं. हं.
म्हणजे हा जो इन्सिडन्स होता, म्हणजे ह्यांच्याबद्दलची जी केस स्टडी आहे ही आपण बिझनेस काउन्सिलिंग न करता पण त्यांना फरक पडतोय.
बरोबर.
तर काय झालं की आपण ह्या प्रवासामध्ये पहिला आपण त्यांच्यावरती काम करतो, त्यांच्या माइंडसेटवरती, त्यांच्या बिलीफ सिस्टीमवरती, त्यांच्यामध्ये असलेल्या ज्या गोष्टी आहेत, निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या काढून टाकण्यावरती.
हं. हं. हं.
कारण अख्खा जो बिझनेस आहे, बिझनेस उभा कशावरती राहतो, कोणावरती राहतो, त्या बिझनेसमॅनवरती राहतो.
बरोबर. प्रत्यक्ष त्या व्यक्तीवर.
परंतु त्या बिझनेसमॅनचं हे काय असतं की बिझनेस बदलला पाहिजे, लोकांनी बदलला पाहिजे, बिझनेस वाढला पाहिजे, बिझनेस वाढला पाहिजे बरोबर आहे, पण तो वाढवण्यासाठी तुम्ही तर तयार पाहिजे.
हं, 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 हं. हो.
मग त्यांनी स्वतःवर काम करायला सुरुवात केली. पहिले तीन चार महिने खूप काही बदल नाही झाला त्यांच्यामध्ये, म्हणजे त्यांच्यामध्ये बदल होत होता, सिस्टीम हळूहळू डेव्हलप करत गेले.
हं. हं.
आणि आता सिच्युएशन अशी आहे त्यांची की ते ऑफिसला नाही गेले तरी पण बिझनेस होतो, उलट ते नाही गेले तर जास्त बिझनेस होतो.
अरे वाह! हो, हे नवल आहे.
हा, म्हणजे ते पण आणि त्यांचे मिसेस पण, त्या दोघांनी पण आपल्याकडून काउन्सिलिंग घेतले.
हां.
आणि अजून एक महत्वाचा मोठा फरक तुम्हाला सांगतो की आपण ह्या प्रवासामध्ये आहे ना, म्हणजे आपण लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग म्हणून करतो की एक सहा महिन्याचं, कारण जे बरेचसे प्रॉब्लेम असतात ते एखादं एक दोन काउन्सिलिंगमध्ये सॉल्व्ह होणारे प्रॉब्लेम नसतात आणि आपण काही सारख्या सारख्या काउन्सिलिंग करत नाही, पंधरा दिवसातून एक काउन्सिलिंग करतो.
हं. नाही होऊ शकत. हो. हं. हं.
तर जे सहा महिन्याचे काउन्सिलिंग असतात त्यातले चार महिने झाल्यानंतर त्यांचं आपण एक महिनाभराचं एक टार्गेट ठरवलं होतं, फायनान्शियल टार्गेट.
हं, हं.
तर त्याच्यासाठी त्यांनी टार्गेट ठरवलं होतं, त्यांचा जो दर महिन्याचा जो टर्नओव्हर होता सध्याचा हा तीन ते चार लाखाच्या दरम्यान व्हायचा.
हं. हं.
तर ह्यावेळी आम्ही सात लाख रुपये ठरवला, महिन्याचा टार्गेट सात लाख रुपये ठरवला.
हां.
तर काय वाटतं तुम्हाला, झालं असेल काय अचीव?
तर मी पाहिला तो व्हिडिओ विजय सरांचा आणि त्यांनी जे सांगितलं ते अद्भुत होतं.
नाही.
म्हणजे विश्वास ठेवायला कठीण, पण त्यांनी यशस्वीचे टेक्निक वापरले आणि त्यांना खरोखर फायदा झाला या गोष्टीचा. आपल्यापैकी बऱ्याचशा प्रेक्षकांनी व्हिडिओ पाहिला असेल. ज्यांनी पाहिला नाही त्यांनी मुद्दाम तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की खरोखर माणसाच्या लाईफमध्ये किती ड्रास्टिक चेंज होतात त्याच्यामुळे.
बरोबर. म्हणजे त्यांचा जो टर्नओव्हर होता हा डायरेक्टली दहा लाखापर्यंत पोहोचला, म्हणजे तीन पटीने वाढला.
हां. बापरे! हो, हो, हो.
आता तुम्ही म्हणाल, जे काही जे बिझनेस काउन्सिलिंग करतात त्यापैकी कोण जर हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही म्हणाल की तुम्ही त्यांना मदत केली असेल, तुम्ही सपोर्ट केला असेल, किंवा बऱ्याचशा वेळेला कसं असतं की कम्युनिटीचा फायदा घेत दिला जातो, म्हणजे कम्युनिटीमधून बिझनेस दिला जातो, जी कम्युनिटी असते ना बिझनेस कम्युनिटी, त्यांचीच कम्युनिटी कम्युनिटी तर त्याच्यातून बिझनेस दिला जातो त्यांच्यासाठी, म्हणजे त्यांचं टार्गेट अचीव्ह होण्यासाठी.
हां. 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 हं. बरोबर. हं. हं.
तसं काहीही नव्हतं, कारण आपण बिझनेस काउन्सिलिंग सुरू पण केलेलं नव्हतं तेव्हा.
हां, हां.
आत्ता कुठं आपण बिझनेस काउन्सिलिंग सुरू करतोय, म्हणजे बिझनेस काउन्सिलिंग न करता त्यांचा बिझनेस वाढला.
बरोबर. हां.
आता जो तुमचा प्रश्न होता मागाचा की पैशाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो का, आता हा त्यांचा पैशाचाच प्रॉब्लेम होता ना,
हं. हो.
बरोबर, पैशाचाच प्रॉब्लेम होता.
बरोबर. हो.
म्हणजे खूप कष्ट करून सुद्धा, खूप गोष्टी करून सुद्धा त्यांचा पैशाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हता.
हं.
हा ऑटोमॅटिकली सॉल्व्ह झाला.
हं.
माझं स्वतःच एक्झाम्पल आहे. माझ्या पण लाईफमध्ये कित्येक म्हणजे मी बरेचसे व्हिडिओमध्ये पण मी बोललेलो आहे की मी लाईफमध्ये काय काय स्ट्रगल केला.
हं.
खूप पैशाचा प्रॉब्लेम म्हणजे की कित्येक वेळेला खायला पैसे नसायचे.
हो. हं.
म्हणजे तिथून ते आता लोक समोरून येऊन पैसे देतात, इथपर्यंत जे इथपर्यंतचा जो जर्नी आहे हा काय, हा पैशाचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
हं. हो.
आणि असंच नाही, अशा पण बरेचसे केसेस म्हणजे काही केसेस आपल्याकडे आहेत. जसं की अदिती मॅडमचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर त्या व्हिडिओमध्ये पण जो जॉब त्यांना म्हणजे वयाच्या पन्नाशीला म्हणजे हेल्थ विषय वगैरे सगळं असून सुद्धा वयाच्या पन्नाशीला जो जॉब ते लग्नाच्या आधी करत होत्या तो जॉब त्यांना लग्न आता वयाच्या पन्नाशीला मिळाला.
हं. अच्छा.
अजून एक केस स्टडी आहे जे स्वप्नील बद्दल, त्याचा त्याचा पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती.
हं. हं.
तर तो एकदम कसा एकलकोंडा राहायचा, त्याला जॉब मिळेल का, म्हणजे जॉबचं सोडा सगळं म्हणजे घरामध्ये पण कोणाशी बोलायचं नाही, पूर्णपणे एकलकोंडा असायचा, त्याला नको नको ती स्वप्न पडायची. मग त्याच्यामध्ये पण फरक पडून सुरुवातीला कमी जॉब कमी पगाराची नोकरी होती, बारा हजार रुपयाची सॅलरी होती, परंतु घरात राहण्यापेक्षा काहीच न करण्यापेक्षा बारा हजार ते बारा हजार रुपयाची सॅलरी ठीक होती.
हं, हं, हं. हं.
परंतु तुम्हाला सांगायला आवडेल, तीन महिन्यापूर्वी तो स्वतः गुलाबजामुन घेऊन आला होता ऑफिसमध्ये की त्याला हा त्याला प्रमोशन मिळालं दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी जॉब मिळाला, सॅलरी वीस हजार रुपये, म्हणजे बारा हजारहून डायरेक्टली वीस हजार.
हं. कशा? अरे वाह! हं. अरे वाह! खूप छान.
म्हणजे हा काय पैशामध्येच झालेला बदल.
हो. हो, हो, हो.
म्हणजे पैशाचे प्रॉब्लेम पण ऑटोमॅटिकली सॉल्व्ह होतात, त्याच्यासाठी सुद्धा आपण काम करतो.
हां. हां.
कारण बरेचसे पैशाचे प्रॉब्लेम हे आपल्या माइंडमध्ये ज्या क्रिएट झालेल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टींमधून क्रिएट झालेले असतात प्रॉब्लेम.
हां.
ते जेव्हा आपण सोडवायला सुरुवात करतो ऑटोमॅटिकली पैशाचे प्रॉब्लेम सुटायला लागतात.
हं. अच्छा.
आणि स्पेशली आपण पैशासाठी सुद्धा काम करतो, ह्या ज्या काय आपण काउन्सिलिंग करतो त्याच्यामध्ये पैशाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी सुद्धा आपण काउन्सिलिंग घेतो.
हां.
परंतु सुरुवात इथून होते स्वतःवर करण्यापासून.
हं.
परंतु बऱ्याचशा लोकांचा समज असा की माझा जो पैशाचा प्रॉब्लेम आहे तो पहिला सोडवा, तो प्रॉब्लेम पहिला कसं सोडणार, तो पहिला प्रॉब्लेम डायरेक्ट क्रिएट नाही झालेला असतो, कुठेतरी एखाद्या डिसिजन हा कुठेतरी एखाद्या डिसिजन पासून तो सुरू झालेला असतो.
हं. आपण मुळावर काम करतो. हं.
आपण काय करतो, मुळापासून तो प्रॉब्लेम सुरू होतो. म्हणजे तुम्हाला कुठले पैसे समजा अडलेले आहेत आणि ते मिळाले तर तुमचा प्रॉब्लेम एकदा सॉल्व्ह झाला, म्हणजे अडकलेले होते मिळाले, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, पण तो तात्पुरता.
हं. हं. बरोबर. हां.
पुढचं काय, म्हणजे तो एकदा सॉल्व्ह हा तो एकदा सॉल्व्ह झाला म्हणजे तुमचा प्रॉब्लेम संपला का?
लाँग टर्मसाठी व्हायला हवं. नाही.
तो प्रॉब्लेम नुसता सॉल्व्ह होऊन कामाचा नाही, तर आयुष्यभराचा प्रॉब्लेमचा म्हणजे आयुष्यभराचा जो पैशाचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला पाहिजे ना.
हं. बरोबर.
मग त्यासाठी काय करावं लागेल, तर आपल्या लाईफमध्ये येणारा जो पैसा आहे त्या पैशाचा जो मार्ग आहे त्या मार्गातले जे काही अडथळे आहेत ते अडथळे आपल्याला काय करावं लागतील, दूर करावे लागतील, ते अडथळे काढून टाकावे लागतील.
हं. हं. दूर करावे.
ते अडथळे जसं काढून टाकू ना, म्हणजे मला खरंच हे म्हणजे सांगायला हे वाटतंय की आता जे आयुष्यात पैशाचा फ्लो येतो, मग असं वाटतं की तेव्हा कुठं होता की जे खायचे पण वांदे होते, म्हणजे तेव्हा तो फ्लो कुठं होता पैशाचा,
हं. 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 बरोबर. <chuckles>
जो आता समोरून येऊन पैसे देतात. म्हणजे तेव्हा कुत्रा पण विचारत नव्हतं कोण, म्हणजे सांगायला कसं तरी वाटतं पण कुत्रा पण विचारत नव्हतं.
हं. हं.
खरंच अशी लाईफ सिच्युएशन होती.
हं.
म्हणजे ह्याला मेन कारण काय होतं, फायनान्शियल. म्हणजे जसं बोलतात ना की पैसा असेल तर लोक विचारतात, तर ओळख दाखवतात, म्हणजे लांबून लांबून पण ओळख दाखवतात की हा माझा तो मित्र आहे.
हं. हं.
परंतु जर पैशाचा प्रॉब्लेम असेल हे जर सांगितलं तर फोन समोरचा समोरच्या व्यक्तीला समजा आपण फोन केला आणि पैशाचा प्रॉब्लेम सांगितला तर तो
हं. फोन कट करेल नाहीतर टाळेल आपल्याला.
हा तो डायरेक्ट नाही नाही तो डायरेक्ट कट नाही करणार. हा जरा समोरून फोन येतोय, पाहुणे आले, मी तुला नंतर फोन कर, हा नंतर फोन करतो आणि नंतर काय फोन करत नाही, मग आम्ही विसरून गेलो.
हां. हां, आपल्याला टाळण्याचा प्रयत्न करेल. बरोबर. हां.
हे कारण सांगितलं की झालं.
हो.
हे आपण बघतो. मग कशाला लोकांवरती डिपेंड राहायचं?
हं.
स्वतःच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम जर सुटत असेल आणि कायमचे सुटत असतील तर हा ऑब्व्हियसली हे काय एका काउन्सिलिंगमध्ये होणार नाहीये, परंतु ते होऊ शकतं का, तर शंभर टक्के होऊ शकतं.
हं. नाही. हं.
ह्याच्यासाठी आज लाखो रुपये लोक मोजतायत. जसं मी विजय सावंत सरांचं उदाहरण सांगितलं, खूप लोक लाखो रुपये उधळतायत, उधळतायत म्हणण्यापेक्षा ते त्यांना त्याच्यातून बाहेर पडायचंय, परंतु मार्ग नाही, तो मार्ग मिळत नाही.
हं. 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 हं.
आणि त्यांना मी आवर्जून सांगेन की मी सुद्धा त्यातलाच एक होतो की मला सुद्धा मार्ग मिळत नव्हता आणि मी सुद्धा स्वतः जवळपास सव्वा दोन ते अडीच लाख रुपये माझ्यावरती इन्व्हेस्ट केले.
हं, हं. हं.
त्याच्या पाठीमागे कारण काय होतं, त्याच्या पाठीतून म्हणजे मी हे का केलं, तर माझ्याकडे पैसे होते म्हणून मी ते उधळले होते का, तर त्याच्यात पाठीमागे माझं इंटेन्शन एकच होतं की मला त्याच्यातून बाहेर पडायचं, त्या सगळ्या प्रॉब्लेममधून मला बाहेर पडायचं.
नाही. हं.
मग ते प्रॉब्लेम कुठलेही असू दे, फिजिकल असू दे, मेंटल असू दे, फायनान्शियल असू दे, इमोशनल असू दे, त्या सगळ्या प्रॉब्लेममधून ह्या काउन्सिलिंगमधून बाहेर पडता येतं.
हं.
माझं स्वतःचं जिवंत जिथं जागतं उदाहरण आहे आणि फक्त माझंच नाही, असे खूप सारे उदाहरणं आपल्याकडे आता क्रिएट झालेले आहेत की ज्यांच्या लाईफमध्ये सुद्धा हा फरक पडलाय.
पडलंय. तर आपण इथे आलात आणि आम्हाला हे अमूल्य मार्गदर्शन केलं. पैशाच्या वाटा कशा मोकळ्या कराव्या, कशा होतात आणि त्यासाठी काय करावं लागेल, ह्याची जर आपल्याला माहिती हवी असेल तर आपण अनंत सरांचं चॅनल फॉलो करा आणि त्यात वेगवेगळे व्हिडिओ आहेत, त्यातून पण तुम्हाला डिटेल्स मिळतील. आणि सर आपण इथे आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम.